श्री स्वामी समर्थ. रात्र कोंदाटू लागली. स्वामींच्या भोवती आता हजारो भक्त जमा झाले होते. स्वामींनी गोवऱ्या का मागवल्या ते लोकांना कळेना. काहीतरी अशुभ घडणार आहे ह्याची तीव्र जाणीव आता सर्व स्वामी भक्तांना झाली होती. बातमी पंचक्रोशीत पसरली आणि त्या गर्द काळोख्या रात्री खूप दूरवरून माणसे स्वामींच्या दर्शनाला येऊ लागली. लोकांचे डोळे पाणावलेले होते. मध्यरात्री स्वामींनी सेवेकऱ्यांना हाक मारली आणि सांगितले की त्या लिंगायत साधूच्या समाधीवर जी महादेवाचे पिंड आहे त्यावर ह्या गोवऱ्या रचा, बाजूने गोवऱ्या रचा. स्वामींची आज्ञा ताबडतोब पाळली गेली. नंतर स्वामींनी पुन्हा आज्ञा केली की एक मण तूप आणा. ताबडतोब तूप आणले गेले. ते तूप स्वामींनी गोवऱ्यांवर ओतायला सांगितले. स्वामींनी त्या गोवऱ्यांना अग्निसंस्कार करण्यापूर्वी त्यांच्यासमोर ज्या खारका आणि नारळ जमा झाले होते ते समाधीवर ठेवले नि समाधीला अग्नी लावला. ज्वाळा पेटू लागल्या, आकाशाला भिडू लागल्या. सर्व भक्तवर्ग हे विलक्षण दृश्य पाहत होता. मध्यरात्री त्या ज्वाळा पाहताना लोकांच्या डोळ्यातले दुःखाश्रू थांबत नव्हते. स्वामी समर्थ शांत नजरेने ज्वाळा पाहत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तो वैश्वानर शांत झाला. स्वामींनी प्रतिपदेपासून पाण्याचा थेंबही घेतला नव्हता. स्वामींच्या लीला अगाध असतात ह्याची भक्तांना जाणीव झालेली होती. स्वामींनी सेवेकऱ्यांना ती समाधी साफ करायला सांगितली. तेव्हा सर्वांच्या लक्षात आले की समाधी अधिक तेजाने चमकू लागली होती. लोकांना झाल्या प्रकाराचा अर्थ कळत नव्हता. फक्त बाळप्पा समजून चुकला होता, स्वामी लवकरच आपल्याला कायमचे सोडून जाणार. ज्या अर्थी स्वामींनी समाधीला अग्नी दिला त्या अर्थी स्वामींचा ह्या कृत्यामागे काहीतरी हेतू असला पाहिजे. स्वामींना बाळप्पाने विचारले, स्वामी, जे काही घडते आहे त्याचा हेतू आम्हाला कळेल का? समाधीला अग्नी लावला, समाधी पुन्हा झळकून उठली, ह्यात काय गूढ लपलेले आहे? स्वामी बाळप्पाला म्हणाले, बाळप्पा, नामरूपात्मक जगात जगत असताना शेवटी सर्वांचाच होम होतो, नाहीतर तो करावा लागतो. स्वामींनी बाळप्पाकडे मंद हसत पाहिले. बाळप्पाला अर्थ कळला. स्वामींचे अवतार कार्य त्यांच्या मूळ तेजोरूपात आता विलीन होणार. बाळप्पाला दुःख सहन होईना. तो खाली वाकला तेव्हा त्याच्या अश्रूंच्या नरम ज्वाळा स्वामींच्या पायाशी अक्षरशः कोसळत होत्या.